भूषण पुरस्काराने सन्मानित झालेले कामगार नेते दिलीप थोरात. सामाजिक न्याय, कामगार हक्क आणि सांस्कृतिक पुनरुत्थानाच्या क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या कामगार नेते दिलीप सखाराम थोरात यांना मंत्रालय वार्ताच्या मानाचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. हा सन्मान दिनांक 29 मार्च रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात झाला, जेथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्र पवार यांनी थोरात यांच्या कार्याचा गौरव करत शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह अर्पण केले. धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय आणि कामगार चळवळीतील त्यांच्या अग्रगण्य भूमिकेबद्दल दिलीप थोरात यांना हा पुरस्कार देण्यात आला. मंत्रालय वार्ताचे संपादक अनिल आहिरे आणि पुरस्कार निवड समितीच्या अध्यक्षा निशाताई भगत यांनी थोरात यांच्या समाजकार्याची दखल घेऊन हा निर्णय घेतला. त्यांच्या कामातील समर्पण आणि नेतृत्वामुळे शेतकरी, मजूर आणि वंचित समुदायांना आवाज मिळाला आहे. थोरात यांनी केलेल्या कामगार संघटन, शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक न्यायाच्या चळवळींमुळे महाराष्ट्रभर त्यांचे नाव आदराने घेतले जाते. या पुरस्काराने त्यांच्या संघर्ष आणि समाजसेवेच्या वाटचालीला औपचारिक मान्यता मिळाली आहे. या प्रसंगी उपस्थित असलेल्या नागरिकांनी, राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी थोरात यांच्या कार्याचा गौरव केला. समाजभूषण सारख्या पुरस्कारामुळे समाजातील निर्मात्यांचा मानसिक धैर्याने पुढे जाण्यासाठी उत्साह वाढतो. दिलीप थोरात यांच्या भविष्यातील यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा. मत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.